आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Mumbai police दलात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत असलेल्या पत्नीची वर्दी परिधान करत त्याच्यावर स्वतःच्या नावाची नेमप्लेट लावून मिरवणाऱ्या तोतया पोलीस पतीचे बिंग अखेर फुटले. संशयित सागर विष्णू पवार, वय 37, राहणार सिद्धटेकनगर, सिडको, अंबड याने स्वतः पोलीस असल्याचे बनावट ओळखपत्र बनवून नागरिकांना धमकवणे सुरू केले होते. त्याच्याविरुद्ध त्याच्या पत्नीने फिर्याद दिली आहे. फिर्यादी उज्ज्वला सागर पवार, वय 37, या 2022 सालापासून मुंबई पोलीस दलात कार्यरत आहेत. त्या नोकरीनिमित्त मुंबईत वास्तव्यात आहेत. त्यांचा गणवेश घालून संशयित सागर हा त्या वर्दीवर स्वतःच्या नावाचे प्लेट व बनावट ओळखपत्र तयार करून त्याचा गैरवापर करीत असल्याचे उघडकीस आले आहे. तो पोलीस नसताना सुद्धा तो बतावणी करत पोलीस गणवेश परिधान करून सोशल मीडियावर फोटो अपलोड करीत होता. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस तपास करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.